इयत्ता सहावी, विषय आहे इतिहास नागरिकशास्त्र आणि माहे ऑगस्टचं मासिक नियोजन आज आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी अनुक्रमांक, दिवस, पाठ्यांश, घटक, उपघटक यामध्ये पहा एकूण चार दिवस आहेत आणि यामध्ये आपल्याला नागरिकशास्त्राचा पाठ शिकवायचा आहे आपले समाज जीवन आणि याच्या घटकाशी संबंधित अध्ययन निष्पत्ती आहे झिरो सहा त्र्याहत्तर एच वीस. व्यक्ती, कुटुंब व संस्थांचा मिळून समाज बनतो हे समजून घेतात. यापुढे अध्ययन अनुभवाचे स्वरूप दिलेलं आहे. त्यानंतर त्याच्याशी संबंधित साधनतंत्रे आणि शैक्षणिक साहित्य आहे. विद्यार्थ्यांमध्ये प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेले आहेत. त्यानंतर पुढच्या आठवड्यात पहा एकूण चार दिवस आहेत आणि आपल्याला परत नागरिकशास्त्राचा पाठ घ्यायचा आहे आपले समाज जीवन आणि याच्यासाठी अध्ययन निष्पत्ती परत तीच आहे झिरो सहा त्र्याहत्तर एच वीस आणि यापुढे अध्ययन अनुभवाचे स्वरूप दिलेले आहे. पुढे साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य आणि गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य आहेत. यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला परत एक ते पाच दिवस जे आहेत ते आपल्याला चाचणी क्रमांक एकसाठी असणार आहेत. त्यानंतर पुढच्या ह्याच्यामध्ये पहा चार दिवस आहेत या ठिकाणी आणि आपल्याला इतिहासाचा पाठ घ्यायचा आहे वैदिक संस्कृती. यासाठी अध्ययन निष्पत्ती आहे झिरो सहा त्र्याहत्तर एच झिरो तीन. भारताच्या नकाशावर महत्त्वाच्या ऐतिहासिक स्थळांचे स्थान दर्शवतात. तर या ठिकाणी पहा अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे वैदिक वाङ्मयातील माहिती समजावून सांगणे, वैदिक काळातील कुटुंब व्यवस्था, दैनंदिन जीवन याविषयी माहिती लिहिणे, वैदिक काळातील शेती, पशुपालन, आर्थिक सामाजिक स्थितीचे वर्णन करणे, वैदिक काळातील धर्मकल्पना व शासन व्यवस्थेविषयी सविस्तर माहिती लिहिणे. या संबंधित साधनतंत्रे आणि शैक्षणिक साहित्य दिलेले आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेली आहेत.